मी काल मला सांगितलं कोणीतरी, <clears throat> त्या दिवशी एक ब- मेळावा बैठक लावली होती मुंबईला आणि काही मुंबईचे शाखाध्यक्ष आणि काही उपविभागाध्यक्ष आणि विभागाध्यक्ष काही हे हजर झाले नाहीत. म्हणजे हजर झाले नाहीत त्यांची हजेरी घेतली आणि मग प्रत्येकाला विचारलं, मग काय काय कारण एक एक घरचे हे आजारी होते, ते होतं, ते होतं काहीतरी. बघ त्यातल्या पाच सहा जणांनी सांगितलं, साहेब कुंभला गेलो होतो. म्हटलं गधड्यानो करता कशाला पाप? तर मी हेही विचारलं, आल्यावरती आंघोळ केलीच ना? ते आमच्या बाळा नांदगावकर इथे त्या ह्याच्यातनं घेऊन आले, काय ते छोट्याशा कमंडलूमधनं पाणी घेऊन आले. म्हटलं हड, म्हटलं मी नाही पिणार. अहो मला सांगा, आता तो सोशल मीडिया आल्या, पूर्वीच्या काळात ठीक होतं. मी त्या सोशल मीडियावरती बघतोय माणसं तिथे आलेल्या बाया बिया घासतायत, हा, आणि बाळा नांदगावकर साहेब गंगेचं पाणी, कोण पिईल ते पाणी? चला आत्ताच करोना गेलाय, कोणाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही. दोन वर्ष झाले तोंडाला फडकी बांधून फिरले आणि तिकडे जाऊन जाऊन आंघोळ करतायत. अहो मला माहिती आहे, मी कित्येक स्विमिंग पूल बघितले असे जे सुरुवातीला ज- म- उद्घाटनाच्या वेळेला निळे होते, हळूहळू हिरवे हिरवे व्हायला लागले. कोण जाऊन त्याच्यामध्ये प- मला सांगा पडेल त्याच्यात, त्यात गंगेत त्यानं तिथे काहीतरी केलं ते मी इथे पितोय. श्रद्धेला पण काय अर्थ आहे की नाही? एक नदी या देशामधली स्वच्छ नाहीये, एक नदी. आणि आम्ही काय नदीला माता. परदेशामध्ये आम्ही अनेकदा जातो त्यावेळेला बघतो तिकडच्या नद्या स्वच्छ नद्या, ते काय तिकडे माता बिता म्हणत नाहीत, तरी नद्या स्वच्छ. आमच्याकडे सगळं पोल्युशनचं पाणी आतमध्ये, कोणी आंघोळ करतायत, कोणी कपडे धुतायत, काय वाटेल ते चालू आहे.
राजीव गांधी असल्यापासून ऐकतोय मी गंगा साफ होणार.
ठाकरेंनी काल पुण्यामध्ये राज ठाकरेंनी काल पुण्यामध्ये अं, पक्षाच्या मेळाव्यामध्ये बोलताना एक विधान केलेलं आहे की गंगेचं पाणी म्हणजे महाकुंभमध्ये असणारं पाणी खूप घाण पाणी होतं आणि ते पाणी मला कोणतरी घेऊन आलं होतं, प्या असं म्हटलं होतं, मी कसं पिणार?
नाही, ते प्या असं म्हटलं आणि हट असं म्हटलं. तुम्ही अर्धवट सांगताय, तुम्ही देशापुढे अर्धवट माहिती ठेवताय. हे बघा की raj thackeray हे भारतीय जनता पक्षाचे सहकारी आहेत आणि raj thackeray यांनी मधल्या काळामध्ये हिंदुत्वाचा पुकार केलेला आहे भारतीय जनता पक्षाबरोबर. अचानक ते हिंदुत्ववादी झालेले आहेत. आता raj thackeray यांच्या जागी अन्य कोणी नेता असता, समाजवादी पार्टीचा असता, काँग्रेसचा असता, किंवा शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा असता किंवा आमच्यापैकी कोणी असतं, तर या विधानावर भारतीय जनता पक्ष, मिंधेंची सेना त्यांनी थयथयाट केला असता की कसा हिंदूंचा हिंदुत्वाचा अपमान झाला. आता बोला, आता बोला ना. मी raj thackeray यांच्या विधानावरती माझं मत व्यक्त करत नाहीये काही. या प्रत्येकाच्या भावना आणि प्रत्येकाची मतं आहेत, त्यांना वाटलं ते बोलले, पण हे दुसरं कोणी बोलले असते तर याच भारतीय जनता पक्षाच्या ढोंगी हिंदुत्ववादा ढोंगी हिंदुत्ववादाने थयथयाट केला असता. विशेषतः आमच्यापैकी जर कोणी असतं, काँग्रेसचं कोणी असतं, तर एवढ्याला रस्त्यावरती येऊन आमचे निषेधाचे मोर्चे काढले असते. raj thackeray आणि त्यांचा पक्ष हा भारतीय जनता पक्षाबरोबर काम करतोय, महायुतीबरोबर काम करतोय, देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर काम करतोय, एकनाथ शिंदे यांच्याबरोबर काम करतोय. त्याच्यामुळे raj thackeray यांच्या मताशी कदाचित हे दोन्ही प्रमुख पक्ष जे आहेत भाजप हे सहमत असतील, त्याच्यात त्यांनी मत व्यक्त केलं पाहिजे.
राज ठाकरेंनी भूमिका आता पुन्हा बदललेली आहे, कोर्स बदलताना पाहायला मिळतात, सातत्याने भूमिका बदलताना पाहायला मिळतात. आता जरा पुरोगामी भूमिका घेतलेली आहे, याकडे कसं बघता तुम्ही?
काय पुरोगामी भूमिका मी का पाहिलं नाही.
सरकार.
महाराष्ट्र हा पुरोगामीच आहे. आम्ही सगळे हिंदुत्ववादी जरी असलो आम्ही तरी आम्ही पुरोगामी आहोत. आमचं हिंदुत्व हे नकली किंवा ढोंगी किंवा धर्मांधता असलेलं हिंदुत्व नाहीये. प्रभुदानकर ठाकरे, माननीय बाळासाहेब ठाकरे बरं का, ह्यांनी जे हिंदुत्व दिलंय ते पुरोगामी हिंदुत्वच आहे. त्याच्यामुळे कोणी पुरोगामी होण्याचं आता जर बोलत असेल तर महाराष्ट्र पुरोगामीच आहे ना.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.